Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची तुम्ही रेसिपी बघताय एकदम मस्त अशी चमचमीत आणि एकदम मस्तच आहे. आज मी तुम्हाला एक भजीचा प्रकार दाखवणार आहे. बघा आता छान पाऊस चालू आहे, तर आपल्याला असं भरपूर भजी असं वेगवेगळं करून असं काय काय असं खावंसं वाटतं. तर आज त्यातलीच एकदम साधी सोपी आपल्या घरातल्या साहित्यामधूनच मस्त अशी खुसखुशीत कमी तेलकट अशी आज मी तुम्हाला भजी दाखवणार आहे. तर आपण व्हिडिओ हा कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओला लाईक करा. आणि चला पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा एक मी भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक वाटीभर कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून आणि बारीक कापून घेतलेली आहे. आज आपण कांदा आणि कोथिंबीरची मस्त अशी भजी बघणार आहोत, ती आपण ती कधीही करू शकतो. त्यामध्ये पाव चमचा हळद ॲड केलेला आहे, पाव चमचा हिंग, एक चमचा बघा धना पावडर ॲड केलेला आहे, एक चमचा आपण लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे, फक्त मिरची पावडर आहे. आणि एक चमचा बघा आपण घरचा मसाला ॲड करतो आहे, एक ते दीड चमचा. आता तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला किती तिखट पाहिजे ते. आणि बघा आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे, किंचित साखर आणि ह्याच्यामध्ये बघा आपण तीळ ॲड करणार आहोत. तुम्ही ह्याच्यामध्ये ओवं पण ॲड करू शकता, पण आता ओवं मी भजी करायला घेतलं आणि जेव्हा कळलं की ओवं नाही आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये ओवं ॲड केलेलं नाही आहे. तर आपण ह्याच्यामध्ये हिंग ॲड केलेला आहे. तर आता बघा मी एक चमचाभर तांदळाचं पीठ ॲड घेतले केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपण तीन चमचे मी आता सध्या पीठ घेतलेलं आहे, तुम्ही लागेल तसं पीठ घ्या. बेसनाचं बेसनाचं तीन चमचे पीठ ॲड केलेलं आहे. आता हे सर्व आपण एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ चांगलं आपण भजीचं असतं तसं आपण करून घेऊया तयार. पिठामध्ये बघा थोडं थोडं पाणी आपण ॲड करून हे पीठ चांगलं भिजवून घेणार आहोत. भजीचं असतं ना तसंच पीठ हे घट्टसर भिजवायचं आहे, जास्त पातळ करू नका.
हाताने सोडता येईल असं आपल्याला पीठ तयार करायचं आहे किंवा चमच्याच्या साहाय्याने आपण हे पीठ तेलामध्ये सोडू शकतो आणि छोट्या छोट्या ह्याच्या भज्या आपण काढू शकतो. असं आपल्याला पीठ तयार करायचं आहे. तर बघा मी पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि आपलं पीठ चांगलं तयार झालेलं आहे. बघा इतपत असं एवढं असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. बघा जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम हे पीठ ठेवायचं आहे. तर आता एका साईडला आपण तेल ठेवलेलं आहे. चला पटकन भजी करायला घेऊया. तेल पण बघा मी गरम करत ठेवलं होतं, तेल पण चांगलं गरम झालेलं आहे आणि तेल पण जास्त गरम करून घ्यायचं नाही आहे, मीडियम फ्लेमवर गरम करून गॅस ठेवायचा आहे. आणि बघा मी आत्ता हे चमच्याच्या साहाय्याने भजी सोडते आहे तेलामध्ये. चमच्याच्या साहाय्याने बघा पॅनमध्ये मी भजी सोडून घेतलेली आहे आणि ती लगेचच सोडल्यानंतर लगेच पलटी करायची नाही आहे, थोड्या वेळाने पलटी करायची आहे. आणि ही भजी एवढी सोपी आहे ना की आपण कधी मनात आलो तेव्हा आपण करू शकतो, कारण कांदा कोथिंबीर तर हे आपल्या घरामध्ये असतातच. आणि ही एवढी मस्त होते, चवीला पण खूप छान होते आणि कमी तेलकट होते आणि आतमध्ये त्याला जाळी पण खूप छान येते. सोडा इनो काही या भजीमध्ये टाकायची गरज नाही आहे. आपण ही भजी संध्याकाळी चहा पिताना किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी, जिस रात्रीच्या जेवणासाठी, दुपारच्या जेवणासाठी ही भजी केव्हाही कधीही करू शकतो. खूप साधी सोपी भजी आहे आणि आता मस्त पावसाळा चालू आहे बघा, तर आपण ही गरमागरम भजी करून आपण खाऊ शकतो. तर भजी बघा मी सगळ्या पलटी करून घेतलेल्या आहेत आणि भजीला रंग पण मस्त आलेला आहे. भजी तळताना जास्त त्याचा रंग डार्क करायचा नाही, कारण आपण ती तेलातून काढल्यानंतर पण तिची प्रोसेस चालूच असते तळण्याची, म्हणून भजीचा कलर इतपतच ठेवायचा, जास्त डार्क करायचा नाही. मग ती दिसायला पण सुंदर दिसते आणि चवीला पण मस्त लागते. जर तुम्ही जास्त तळली तिला, जास्त रंग डार्क करणार तर ती थोडीशी करवटसारखी होते, म्हणून जास्त भजीला रंग आणायचा नाही आहे, इतपतच ठेवायचा आहे गोल्डन असा कलर. तर बघा भजी मस्त झालेली आहे. भजी बघा आपण काढून घेऊया आणि रंग बघा किती सुरेख आलेला आहे भजीला आणि तेवढीच ही चवीला पण अप्रतिम लागते भजी. आणि ह्याच्यामध्ये कांदा आपण ॲड केल्यामुळे ती अजूनच छान होते आणि कोथिंबीर. एकदम साधी सोपी रेसिपी आहे बघा, काहीच भजीला करताना वेळ नाही लागत, एकदम दहा मिनिटाच्या आतमध्ये ही आपली रेसिपी तयार होते आणि किती सुंदर भजी तयार झालेली आहे.
पहिला राऊंड बघा आपण भजी काढून घेतलेली आहे आणि ती मी पहिला राऊंड चमच्याने भजी सोडलेली आहे मी तेलामध्ये. आणि आता बघा हाताने मी भजी सोडत आहे. दोन प्रकारचं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर भजी बघा मस्त सोडलेली आहे मी तेलामध्ये आणि थोड्या वेळाने पलटी करायचं आहे, लगेचच पलटी करायचं नाही आहे. तर आता ही पहिल्या राऊंडसारखी दुसरी रा दुसरा राऊंड पण आपण भजीचा सेम तसाच तळून घेणार आहोत. भजी बघा मस्त आपली तळून झालेली आहे, मस्त फ्राय झालेली आहे. तर आता मी हिला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि सर्व करते. भजी बघा मी मस्त तुम्हाला सर्व करून दाखवलेली आहे आणि आपली रेसिपी मस्त अशी दहा मिनिटात तयार झालेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि भजी एवढी मस्त आहे की तुम्ही ही चहाबरोबर किंवा कोणत्याही चटणीबरोबर, सॉसबरोबर ही तुम्ही खाऊ शकता. आणि तिला जाळी पण मस्त आलेली आहे बघा भजीला. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं लाईक करा. रेस भजी खूपच अशी एकदम खुसखुशीत झालेली आहे आणि बघा कमी तेलकट आहे भजी. भजीला तेल कुठेही दिसत नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण सोडा ॲड केलेला नाही आहे, म्हणून भजीला कुठेही तेल तुम्हाला दिसणार नाही. तर ही रेसिपी करून बघा, मस्त आहे, एकदम झटपट रेसिपी आहे आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तुमच्या मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि रेसिपी करून बघा. Thank you.